हॅलो.
हॅलो, हां काय मला एक अनुभव सांगायचा होता.
हां, बोला ताई. सांगा ना ताई, कुठून बोलताय?
सांगू ना काय? मी आता कुठून बोलते. हा गुरुवारचाच अनुभव होता.
अरे वाह!
हां, तर
अ, गावाचं नाव वगैरे सांगायचंय ताई?
नाही नाही, मला आता काय सांगायचं नाही, मी नंतर सांगेनच.
बरं. हां.
मी एकदा मागे पण अनुभव हे केलेला.
हो, हो, हो.
तर त्या दिवशी काय गुरुवार होता ना, तर माझ्या मनात म्हणजे मठात जायचं असतं, मी दररोज जाते ना.
हो ना, हो ना. हां, हां, हां.
तर माझी मुलीला विचारलं तर ती काय बोलली, नको जाऊ मम्मी.
हां, हां.
मिस्टर पण नको बोलले.
अय्या!
आणि नंतर ना मला काय नाही, ती नकोच बोलत होती, नको नको.
का बरं? हां, हां.
तर नंतर ना मला असं आलं, शंकर महाराजांचा प्रगट दिन होता ना गुरुवारी तीस तारीखला.
बरोबर. हां, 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 हां.
तर मी बोलली, हे शंकर महाराज आपल्या म्हणजे स्वामींचे हे आहेत ना, स्वामींनी त्यांना स्तनपान केलं, म्हणजे ते कशा मुलासारखे आहेत ना, जायसारखंच वाटत होतं मठामध्ये.
हो, हो. हां. हां, हां.
तशी माझी मुलगी क्लासला गेली आणि मिस्टर पण कामाला गेले.
हां.
तर मी त्यांना सांगायच्या आधी मी ट्रेनने गेली आणि नंतर मी बोलली मला तर बस भेटेल काय नाही, तर बस तिथेच होती, तिथे गेली.
हं. हां. हं.
मग तिथून मठामध्ये गेली, स्वामींना नारळ वगैरे ठेवलं आणि शंकर महाराजांना पण घेऊन गेलेली.
ओह! हां. हं.
मग भटजीने काय केलं, ते नारळ वगैरे ठेवलं मठामध्ये आणि माझ्या भातीत मी शंकर महाराजांना नेलेलं ना, तर मी असं डोळे झाकून तिथे थांबलेली बाजूला साईडला.
हां. हं. बरं. हं.
तर ते भटजी ना बाजूला गेले आणि ते सदरा घालून शंकर महाराजांसारखे सेम रूप अवतरले.
हं, हं. अरे बापरे! बघा.
हां, आणि ते बोलते, जे काय ते लवकर लवकर तुला द्यायचं आहे ते.
अय्या! <laughs> हां.
हां, आणि ना ते घेतले. म्हणजे मी स्वामींना नारळ वगैरे, विडा, खडीसाखर आणि फुल नेलेलं, तर त्यांच्या समोर ठेवलं.
हां. हं. हां.
आणि नंतर मी डोळे उघडून बघते तर ते पाच मिनिटात गायबच झाले.
हां. बापरे! गायब?
होय, नंतर बघते ना तर ते मला दिसलेच नाही. आणि मी बोलते, हे इथे तर इकडून कुठे यायला रस्ता तर नाही, मग आले कुठून हे?
अय्या! बापरे!
भटजी ना, भटजीने मला गुलाब आणि हे ओटी दिली आणि मी ह्या साईडला फक्त उभी होती.
कमालच. हां.
तर तिथेच ना ते शंकर शंकर महाराजांचा हे होतं, पोट हे हे होतं, तिथेच ना ते सदरा घालून सेम तसेच माणूस आले आणि बोलते, द्या काय द्यायचं आहे ते लवकर.
वेश असताना. अरे वाह! अय्या!
होय, आणि मी कधी तिकडे असं त्या मठात जायची नाही, पण त्या दिवशी मला ना ताई हेच झालेलं, तिकडे त्या मठात जायचीच इच्छाच झालेली.
बापरे! हां. बघा जणू काही त्यांनीच तुम्हाला भेटायला बोलावलं हो.
होय, आणि माझ्या मिस्टरांना मी आधीच सांगितलं सकाळी, आज शंकर महाराजांचा प्रगट दिन आहे, तर मठात ना देणगी द्या कोणाच्या, म्हणजे आमचे नातेवाईक आहेत ना त्यांच्याकडे ते जात असतील ना तर अन्नदानासाठी पाचशे एक रुपये द्या, तुम्हाला द्यायचे तेवढे द्या म्हणून सांगितले.
हां. हां, हां. हां. हां.
तर माझे मिस्टर बोलले, काय तो मुलगा आज जात नाही, नाही बोलतोय, नंतर जाईल.
अय्या! हं. हां.
आणि नंतर मला महाराजांनी स्वतः नेऊन साक्षात दर्शनच ताई दिलं.
हं. बघ. कमाल, कमाल.
होय
किती छान अनुभव होता.
हं.
आणि ते माझ्या मनात फक्त असं होतं ते आपल्या गुरुने स्तनपान केलं म्हणजे ते आपल्या मुलासारखेच आहेत, म्हणजे मला त्यांच्या बड्डेला जायची इच्छाच होती मनापासून.
हो. बरोबर, हां, बरोबर.
होय होय.
हो.
आणि ताई आणि एक अनुभव, माझ्या मिस्टरांना असं म्हणजे स्वप्न स्वप्न पडलं गेल्या गुरुवारी, असं म्हणजे मिस्टरांना स्वामींनी असं दाखवलं म्हणजे त्यांची वस्तू हरवते.
हं. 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 हं.
तर माझ्या मिस्टरांना खरं नाही वाटलं असंच.
हां, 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 हां. हं.
आणि ते दुसऱ्या गुरुवारी तीच गोष्ट घटना घडली.
अय्या! आधीच त्यांनी बघा दाखवून दिलं.
होय होय. नाही स्वामी आम्हाला ना ताई घडणाऱ्या घटना ना आधीच दाखवतात.
मग सापडली का ती वस्तू?
ती वस्तू ना मी तशीच ना तुम्हाला सांगते ना, मठात गेली त्याच दिवशी शंकर महाराजांच्या सकाळची गोष्ट तीच, आधी ते वस्तू हरवणारी आणि ते आणि नंतर मग संध्याकाळी बारा वाजता ती वस्तू भेटली.
हां. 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 हां.
बॅग बॅग हरवली मिस्टरांची ना, बॅग भेटली पण मोबाईल गेला चोरीला, चोराने नेला.
बापरे! हां.
आणि मला मिस्टर फक्त एवढेच बोलले माझी बॅग हरवली जा.
अगो बाई!
तर मी फक्त मठात गेली आणि मी बोलली फक्त जा ना आज शंकर महाराज मी स्वामींच्या मठात येत आहेत, तुम्ही पण तिथे आहात.
हां. हां. हां, बरोबर. अगदी, अगदी.
हां तुम्ही पण आहात. म्हणजे त्या मठात त्यांचा पण फोटो होता, फोटो नाही हे आहे बसवलेला.
अच्छा.
आणि नंतर मग मी मठातून आली आणि मी बोलली आता माझी सेवा पण संकल्पाची सेवा होती ना, म्हणून मी पटपट पटपट घरी आली.
अच्छा मूर्ती. हां. ओह!
आणि घरी आली संकल्पाची सेवा माझी होती ती चालू केली पाच वाजता, तारक मंत्राचीच वाटतं होती एकशे आठ वेळाची, आणि केली.
हां. हां.
आणि नंतर संध्याकाळी मी सेवेला सहा सहा सात वाजता फोन आला, बॅग माझी भेटली म्हणून मिस्टरांनी.
हां. हं. अरे वाह!
हो.
किती छान ताई.
आणि ताई मला कधी म्हणजे स्वामी आपल्या आपण कशी मनापासून सेवा करायची, कोणासाठी पण कधी काय संकट आले तर त्याच्यासाठी पण करायची, आपले स्वामी आपल्या पाठीशी असतात.
हं. अगदी, अगदी.
होय. आणि एकदा ताई स्वप्नात पण ना मी स्वामींच्या दर्शनाला जाते, खूप गर्दी असते आणि स्वामी माझ्या डोक्यावर हात ठेवतात.
हे मात्र खरं आहे. हं. अरे बापरे!
होय
बापरे! कमालच आहे ताई.
होय. आणि तर असं आणि तरी मला आणि ह्याचा अर्थ एक कळला नाही ताई.
हं.
ताई मला एकदा स्वप्न असंच पडलेलं घरी, स्वामी आले माझ्या घरी, म्हणजे आता हे स्वप्न कधी सांगू, पंधरा वीस वीस दिवस झाले असतील.
हां.
स्वप्नात माझ्या हॉलमध्ये सगळं असं कीर्तनसारखं चालू असतं भजन माझ्या घरी.
हां, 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 हां. अरे वाह, वाह! हां, हां.
तर ते स्वामी आले म्हणते ए उठ जा तू मला चहा करून आणून दे.
अय्या!
होय.
मग?
म्हणजे त्याचा मला अर्थ काय कळला नाही. नंतर मी एका दुसऱ्या आजोबांना बोलून चहा दिली स्वामींच्या नावाने.
अरे वाह, वाह, वाह!
होय.
काही हरकत नाही आणि घरी होतं का तुमचं असं कीर्तन वगैरे कधी?
हो कधी कधी आपल्याला कसं होतं होतं माझे मिस्टर ते भजनच्या वगैरे जातात आणि स्वामी आहेत ना, स्वामींचे भजन वगैरे बोलतात ना.
हां, बरोबर.
हां हां तो असं.
बरोबर.
होय होय.
किती सुंदर अनुभव ताई.
पण ते मला सांगायचा होता, पण आपण कसं गुरुच्या ह्यानी गेलो तर गुरु आपल्याला कोणाच्या ना कोणाच्या रूपातून हे देतात.
खूप छान. हां. अगदी, अगदी. हे मात्र खरं आहे.
आणि नंतर ते मी बोलली हे तर शंकर महाराज. आणि नंतर डोगे डोळे उघडले ना तर तिथे गायबच ताई.
ताई ती आपण म्हणतो ना अ, अध्यात्माची भूक आणि आपली जसं आईला बाळाची आठवण येते, तशाच पद्धतीने तुम्हाला ओढ लागली होती ती.
हां हां तर मी माझ्या मनात फक्त हेच होतं. होय, मला सकाळी माझे मिस्टर नको बोलले, मुलगी पण नको बोलली, पण मी बोलले मला जायचंच आहे जायचंच आहे म्हणून मी यांना सांगायच्या आधी गेली.
अय्या! किती सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते हां ताई.
हां हां ठीक आहे ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
आणि चालेल ताई, मला केने दादांच्या इकडे मठात जायचं आहे. ते मठ त्यांचे केंद्र मठ असतो काय त्यांचं हे आहे पुण्याला?
अ, शिवतेज नगरच्या ते मठात असतात ते.
हां ठीक आहे, ॲड्रेस मला पाठवला आहे, पण आधी कधी स्वामी योगायोग आणतात ते बघते.
हां. हो, हो ताई. हां.
हां हां ठीक आहे, चला Thank you.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.